जनतेला काय त्रास होतोय आता जनतेचा कारभारी म्हणतात, जनतेचा नेता म्हणतात, जनता कशासाठी याची निवडून देत्या? जनतेला सुविधा देण्यासाठी निवडून देतात, हे तर मान्य आहे का नाही? वास्तविक नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. ह्या लोकांना मंत्र्यासनी पण त्यांनी जनतेतनं आणलं पाहिजे. जनतेला काय हे डबरं बिबरं आता ही ज्या रूटवर येत्या तेवढं चकाचक करतात, थातूर मातूर करतात, त्या माणसाला वाटतं की लई भारी आहे वाटतं इथे, पण जनता काय हाल खायला आल्या, त्यांच्याकडे रिपोर्टर असतात. आणि माझे पण जनतेला एक म्हणा, जसं हक्कानं तुम्ही आज वरडायला आलाय तसं हक्कानं माझे एक त्या भ्रष्टाचाराला कारणीभूत काय झालं माहिती आहे का तुम्हाला? या वर्गण्या. आता या वर्गण्यामुळं त्यांनी सगळी अडचणीत यायला लागल्यात. मग टक्केवारी आणि क्वालिटी, क्वालिटी नावाचा प्रकार का मिळेना, त्याची कारणं आहेत. कोण आपल्या खिशातलं देत नाहीत. आम्ही पण पदं भोगलीत, आम्ही पण पदं घेतल्यात, पण आम्ही काय असले वर्गणे पण दिले नाहीत आणि भ्रष्टाचार आपल्याला बुद्धीला पडलं, आम्हाला क्वालिटी पाहिजे होती. माझ्या भागात जावा तुम्हाला, मी खरी कॉर्नर फिरंगाई भागातनं निवडून येतो. टावचितपीर बघा, खरी कॉर्नर बघा, सरदार तालीम, फिरंगाई, काळकाई, मी ज्यावेळा होतो पोतनीस बळ त्यावेळी ते रस्ते बघा 35-40 लाखामध्ये मी काही तुम्हाला राज्यात नंबर घेतला संत गाडगे महाराज अभियान, अभिमान आहे मला. आणि क्वालिटी अजून रस्ता आहे, त्या लोकांना पण जाऊन विचारा 15-20-20 वर्षे आज कधी दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी रस्ता जायला ह्याला कारणीभूत म्हणून जनतानं कनी नेत्यांच्या ना की तुम्ही विकास कामाला त्यांना त्रास द्या, वर्गणीला त्रास देऊ नका, ही माझी कळकळून विनंती आहे. काय देव मग कमी जास्त केला काय, जनता जिवंत आहे तीच खरा देव आहे. त्या लोकांना जर सुविधा आज हाडांचं खुळखुळं झाल्यात बघताना डबरं बिबरं काय चाललंय हां. आणि मी मोठा का तू मोठा, या तालमी मंडळी बिंडळी कनी कोण मोठं नाही, देव आणि आपला देश मोठा आहे. देशच मोठा असला तर आणि जनतेला तोच तुम्हाला त्रास होतोय. डॉल्बीला कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा विकास कामावर कोटी रुपये खर्च केला तर त्याचा योग्य फायदा होईल का नाही, देव खुश होईल का नाही, का देव नाराज होते सांगा मला.
बरोबर.
हां, त्यामुळे त्या लोकांना पण बोलताय ना, अधिकाऱ्यांना पण बदलीसाठी पण मोजायला लागायला लागले, हेच मी बडबडतोय हो. आणि आता हे लगेच आल्यानंतर तुम्ही चकाचक करायला हाय त्यातनं आणा की त्यासनी, ज्या जनता ज्या रस्त्यावरून निघाल्या, जे भोगायला लागल्या की त्यासनी कळून दे ना. आता ती येणार गाडीत नाही इच्छित नाही, मग चकाचक दिसणारे योग्य नाही आहे मला असं वाटतंय. आणि हल्लीच्या जगात नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. आता मी बोलणारा वाईट विजय साळुंखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र, पण सत्य बोलणार. आणि मंत्र्या संत्र्यांना पण माझा अचानक दौरा टाका. आणि तुम्हाला जर एवढी हौस असतील तर माझं म्हणणं प्रत्येक वेळा वेगवेगळ्या रस्त्याने या, म्हणजे माझं कोल्हापूर तर सुंदर होईल. आनंद आहे माझ्या अंबाबाईला या ह्याला या नावं घेता, नारळ फोडताय जाताय, पण परत तिकडे कोण बघत नाही. अचानक तुम्ही दौरे असे केले तर माझं मत आहे ज्या अधिकारी पण सुद्धा ती जनता पण आणि माणसाला चांगले नियोजन होईल असं वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.